दिव्यात अनधिकृत बांधकामावर हातोडा. दिवा प्रभाग समितीच्या अतिक्रमण विभागाच्या पथकाने आज अनधिकृत बांधकामावर कारवाईचा बगडा बडगा उच उगारला आहे. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या आदेशानुसार परिमंडळ एक कडून सदरची कारवाई दिवा प्रभाग समितीचे नवनिर्वाचित सहाय्यक आयुक्त शिवप्रसाद नागरगोजे यांनी दिवा शहरातील प्रभाग अठ्ठावीसमध्ये कारवाई केली. दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त शिवप्रसाद नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली आज अतिक्रमण विभागाच्या पथकाने आज दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी दिवा प्रभाग समितीच्या प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये अनधिकृत बांधकाम सुरू असलेल्या इमारतींचे गॅस कटरच्या साहाय्याने कॉलम तोडण्यात आले. तसेच अनधिकृत इमारतीचे स्लॅब गॅस कटरने तोडण्यात आले. सदरची कारवाई शिवप्रसाद नागरगोजे, सहाय्यक आयुक्त सो दिवा प्रभाग समिती यांचे उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली यंत्रसामुग्री सहाय्याने पोलीस बंदोबस्तात अनधिकृत बांधकामावर कारवाई पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्यात आली.